धनु राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं राशी परिवर्तन हे दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतो आहे. पुढे तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा नेमका धनु राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ही त्याच्या पाचवीला पुजलेली असते, अहो पण त्यातनं मार्गसुद्धा काढण्यासाठी शास्त्र आहे, ते म्हणजे ज्योतिषशास्त्र आहे. जीवनामध्ये अपयश यशाची पहिली पायरी असते. बऱ्याच जातकांना वाटतं, गुरुजी आम्हाला शिक्षण पूर्ण होऊन बराच कालखंड लोटला, नोकरी मिळत नाही आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. नोकरी प्राप्त होणं, स्वतःच्या पोटापाण्याला लागणं, नोकरी मिळाली तर गुरुजी लग्न होत नाही आहे, मुलींची संख्या, म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आपण मुलगी वाचवली पाहिजे, मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि मुलगा मुलगी एक समान आपण मानून जीवनामध्ये पुढे गेलो पाहिजे. मग गुरुजी विवाह कधी होणार आहे आमचा, याही गोष्टींचं आपल्याला या ज्योतिषशास्त्रानं मार्गदर्शन मिळत असतं. गुरुजी मी नोकरी केली पाहिजे की व्यवसाय केला पाहिजे, यातनं आम्हाला काही मार्गदर्शन मिळत नाही आहे. याचबरोबर आमच्या जीवनात वास्तूचं सुख आहे का, आमच्या जीवनात वाहनाचं सुख आहे का, या प्रश्नांचे उत्तर कुठे मिळतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केलं तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि त्यांना आपल्या जीवनामध्ये यश प्राप्ती आपल्याला नक्की असेल. धनुराशी, धनुराशीच्या जातकांसाठी हा एप्रिल महिना नेमका कसा आहे? प्रथम स्थान ज्याला आपण तनु भवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा अजूनही अष्ट षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्यावेळेला लग्नस्थानाचा ग्रह हा ज्यावेळेला षष्ठ स्थानामध्ये जातो त्यावेळेला तो आरोग्याच्या छोट्या मोठ्या किरकिरी डोकं वर काढतात, त्याच्यामुळे मन अस्थिर होऊन जातं. अगदी थोडं काम करायला गेलं की एक आजार संपत नाही तर दुसरा आजार आपल्या पाठीमागे लागलेला असतो. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे?
अशा वेळेला आपण आपल्या प्रकृतीच्या काळजी घेण्याला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. किती महत्त्वाचं काम असू द्या, वेळेत जेवण करणं, गोळ्या घेणं किंवा आणखी काही आपला नित्यनेम असेल त्याच्यामध्ये बदल होऊ द्यायचा नाही, हे गुरुग्रह सांगताय तुम्हाला या महिन्यात. आरोग्याची प्रकृतीची काळजी घ्या. बाकी काम तर तुमचं होतच राहणार आहे आणि हे सगळं करत असताना आपल्या कामाचा ओघ कुठे कमी होणार नाहीये याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. द्वितीय स्थान ज्याला धनभवन असं म्हणतो आपण, मग या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा चतुर्थ स्थानात आलेला आहे. ही गोष्ट बाकी अत्यंत उत्तम झालेली आहे तुमची. म्हणजेच काय, तर या महिन्यामध्ये जे काय आपण पैसे साठवून ठेवलेले होते यापूर्वी, ज्या पद्धतीने आपण भविष्याची गुंतवणूक करून ठेवली होती, तर या महिन्यात तुम्ही ती बाहेर काढून स्वतःची वास्तू घेण्याचा विचार कराल. याचबरोबर तुम्ही अजून काय काय करू शकतात, तर वाहन घेऊ शकतात, शेत जमीन घेऊ शकतात. स्वतःच्या सुखाच्या गोष्टींचा विचार तुम्ही या महिन्यात केलेला आहे. बरेच लोक आपल्या घरातलं फर्निचर पूर्ण करून घेतील. घरात एखादी वस्तू घ्यायची होती, खूप दिवस झाले, उद्या घेऊ परवा घेऊ, लांबच चाललं होतं, पण या महिन्यामध्ये कुठेतरी एक निर्णय, एक वाक्यता परिवारामध्ये झाली आणि ती गोष्ट अस्तित्वात आली, असा अनुभव तुम्हाला येणार आहे. तृतीयाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, मग या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा सुद्धा चतुर्थात आलेला आहे. पराक्रम म्हणजे हे स्थान तसं शक्तीचं आहे, ओजाचं आहे, तेजाचं आहे, न डगमगणारं स्थान आहे. आणि या स्थानाचा स्वामी ज्या वेळेला चतुर्थात येतो ना, बाहेर अनेक गोष्टी करून झाल्या, अनेक व्यवसाय सुरू करून झाले, अनेक जे निर्णय अशक्य वाटत होते ते सुद्धा तुम्ही शक्य केले. कर्तृत्वाला तुमच्या कुठे तुम्ही तडजोड नाही येऊ दिली. आणि आता हाच उत्कर्ष, हीच शक्ती, हाच पराक्रम तुम्ही घरातल्यांसाठी केला आणि करून दाखवलं, असा अनुभव तुम्हाला येणार आहे. परिवाराला बरोबर घेतला, आपल्याबरोबर असणाऱ्या लहान बहीण भावंडांना सुद्धा योग्य मार्ग दाखवला, त्यांच्या उत्कर्षाचा विचार केला, दोघांमध्ये जे काही भांडणं होते, वाद होते ते मिटवले, पूर्व वडिलोपार्जित संपत्तीच्या काही गोष्टी होत्या त्यातनं मार्ग निघाला. असा हा या धनुराशीचा कालखंड एप्रिलमधला अतिशय उत्तम सुरू होतो आहे. चतुर्थ स्थानामध्ये तर काय विचारावं, अगदी आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. तुम्ही म्हणाल गुरुजी कसं काय? शुक्रदेव आपल्या मालव्य नावाच्या राजयोगामध्ये इथे स्थित असल्यामुळे अगदी सगळ्या सुखांना हवं हवंसं करून टाकलंय त्यांनी. सहा ग्रह विराजमान आहे, रवी आहे, बुध आहे, शुक्र आहे, राहू आहे, शनी आहे, नेपच्यून आहे. अगदी गर्दी झाली या स्थानामध्ये ग्रहांची. मग सगळे ग्रह या स्थानामध्ये काही वाईटच फलं देणार आहेत का? तर नाही. शुक्रदेवांनी आपल्या शक्तीनं या स्थानाला एवढं एनर्जी स्टिक करून टाकलंय, शक्तिशाली केलंय. तुम्ही फक्त मनातनं मागा, जसं एखादा तुटता तारा पडतो, आपण त्याकडे काहीतरी मागतो आणि ती इच्छा पूर्ण होते, असं आपले जुने जाणते लोक सांगतात. तसंच या महिन्यामध्ये मागून तर बघा ना, मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे तुम्हाला. आईचं सुख प्रेम अतिशय उत्तम आहे, प्रसन्नता आहे घरामध्ये. पंचमस्थान ज्याला सुतभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह अष्टमात गेला आहे. आपल्या मुलांना गाडी वाहन जपून चालवायला लावा, त्यांच्यावरती शरीर पीडा, शरीर संकट निर्माण होण्याचा योग आहे. एखादा चुकीचा आळ येण्याचा योग आहे, चुकीच्या संगतीत फसण्याचा योग आहे. ज्या जातकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यात थांबलेलं बरं. बाळाची वाढ परिपूर्ण होणार नाही आहे किंवा दर गर्भ दुपावण्याचा योग आहे. आणि जर राहिलंच आहे तर डॉक्टरांनी सांगितलेले योग्य मार्गदर्शन, नियम पाळणं असेल, या गोष्टी शक्य असतील तर मग काही हरकत नाही आहे. इष्टदेवतेची कृपा, केलेला मंत्रजप हा सिद्ध नाही होणार आहे. त्यामुळे आपण केलेली साधना सिद्धी कोणाशी चर्चा न करणे हीच गोष्ट आपल्यासाठी उत्तम आहे. षष्ठस्थान या स्थानाला उपचय स्थान म्हणतात. हे रिपुभवन आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेव चतुर्थात गेलेला आहे. आणि मग इथे मी बऱ्याच वेळेला सांगतो की ज्या वेळेला षष्ठ स्थानाचा मालक चतुर्थात जातो ना, त्यावेळेला आपल्या आईच्या प्रकृतीला शरीरपीडा काळजी जपणं हे फार गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांनाही आपण प्रेम दिलं पाहिजे. त्यांच्याशी एकदम विरुद्ध टोकाची भूमिका न घेतलेली बरी असणार आहे. ते आपल्यासाठी करताय, आपल्यासाठी ते धावून येत आहे आणि त्यांची पोटतिडकी खूप चांगली आहे ही समजून घ्या. आपल्या स्वार्थाविषयी ते बोलताय. सप्तम स्थानाला जाया भवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह चतुर्थात आहे. विवाह निश्चितीचे योग आहे. मातुल घराण्यातील मामाकडनं विवाह निश्चित होण्याचा योग, नात्यामध्ये होणारा, आईच्या गावाकडे असलेली एखादी मुलगी आपल्या आयुष्यात येणं किंवा एखादा मुलगा आपल्या आयुष्यात येणं, तोच आपला जीवनसाथी असणं, ही गोष्ट अनुभवायला मिळेल. नवे नवे ज्यावेळेला सप्तमेश चतुर्थामध्ये जातो त्यावेळेला आपला जो भागीदारीत आपण ज्यांच्याबरोबर व्यवसाय करतो तो मातुल घराण्याशी निगडीत व्यक्ती असतो, जो की कधी आपल्याला धोका देऊ शकत नाही आहे. अष्टमस्थान इथे मंगळ ग्रह विराजमान आहे. अग्नीपासनं विशेष करून आपण जपून राहिलं पाहिजे. गाडी वाहन स्वतःही जपून चालवली पाहिजे, नाही तर मुलांना सांगितलं स्वतःच कारण नसताना त्रास वाढवून घेतला असं व्हायला नको. नवमस्थान ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव तेरा एप्रिल नंतर तर बापरे त्यांची शक्ती एकदम भयानक वाढून जाते आहे. भयानक म्हणजे ती का अशुभ आहे का? नाही, ती चांगली आहे हो. तेरा एप्रिलला सूर्यदेव मेष राशीत आलेत. तेजपुंज मुलांचं कर्तृत्व राजकीय पातळीवरती ते यशाकडे वाटचाल करतील. म्हणजे जर काही स्पर्धा परीक्षा असतील, गव्हर्नमेंटच्या काही परीक्षा तुम्ही दिलेल्या असतील, काही कुठल्या खेळामध्ये विशेष प्रावीण्य असेल, पूर्वी काही आपण या गोष्टींमध्ये परीक्षा देऊन झालेल्या असतील, त्याचे निर्णय येणे बाकी असेल, ते जर या एप्रिलमध्ये येत असेल तर शंभर टक्के यशाकडे वाटचाल करणारा निकाल असणार आहे तो. आणि होकारार्थीच उत्तर यस, तुमचं काम झालंय अशी गोष्ट अनुभवायला मिळते. दशमस्थान इथे केतू ग्रह आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह समोरच चतुर्थात गेलाय, सप्तम दृष्टी त्याच्या स्थानावर पडती आहे. स्वतःच्या बुद्धिमत्तेवर हजार जबाबीपणामुळे मोठ्या पदाला तुम्ही गवसणी घातलेली आहे. त्याचबरोबर सूर्यदेवांचा जो काही तेरा एप्रिलपर्यंत असलेला बुधादित्य नावाचा राजयोग हा उत्कर्षाकडे नेणारा वाटचाल करणार आहे. राजकीय पद मिळण्याचा योग, राजकीय प्रतिष्ठा प्राप्तीचा योग, जे प्राचार्य शिक्षकी क्षेत्राशी कलाक्षेत्राशी निगडीत लोक आहे त्यांच्यासाठी कालखंड उत्तम आहे. एकादश स्थानामध्ये शुक्रग्रहाची तुळा रास विराजमान आहे आणि स्वामी शुक्रग्रह हा मालव्य नावाच्या राजयोगामध्ये असल्यामुळे अगदी आपल्या जवळच्या लोकांनी आपल्याला वास्तू घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी भरभरून मदत केली आहे. मग गरज आहे का? गरज होती का? आवश्यकता असेल तेवढंच धन घ्या. अति आवड किंवा कुठल्याही गोष्टीचा अतिताईपणा हा माणसाला संकटात टाकतो. सगळ्यांचं प्रेम तुम्हाला मिळतंय, सगळ्यांची मदत तुम्हाला होतीये, तुमच्या उत्कर्षामध्ये सगळे बरोबर आहे, हे तुमच्या स्वभावामुळे तुम्ही त्यांना आपलंसं करून घेतलं आहे. या स्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह अष्टमात आहे, विपरीत राजयोगात आहे. परदेशातनं अचानक धनप्राप्तीचा योग, जे लोक आयात निर्यात करतात, तिकडनं माल घेऊन तिकडे विदेशात पाठवतात. त्याचबरोबर परदेशामध्ये स्थित होण्याचा योग, तिथनं धनप्राप्तीचा धनार्जनाचा विषय आहे, अतिशय चांगला आहे. फक्त अतिताईपणा नको आहे, जेवढं मिळतं त्यात समाधानी राहिलं पाहिजे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग तुमच्यासाठी जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? अठरा, एकोणावीस, चोवीस आणि पंचवीस आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? एक तारीख, दोन तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप केला पाहिजे, त्यांना आपल्या पत्रिकेतील शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होईल. मंत्र आहे ओम मुकुंदाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.